नमस्कार, एम एच पंचवीस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवस गणपती विसर्जनाची धामधूम होती. राज्यभर हा विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र धाराशिवमध्ये गणपती विसर्जनाच्या सोहळ्यानिमित्त एक वेगळी चर्चा होती, ती म्हणजे विसर्जनाच्या मिरवणुकीत रंगलेला राजकीय आखाडा असेल किंवा राजकीय जे कार्यकर्ते आहेत त्यांची झालेली हुल्लडबाजी असेल. झालं असे की धाराशिव शहरामध्ये गणपती विसर्जनाची मिरवणूक ठेवण्यात आली होती. त्यानिमित्त स्पर्धा देखील ठेवण्यात आल्या होत्या. ज्या गणपती मंडळाचा उत्कृष्ट देखावा असेल किंवा सादरीकरण असेल अशा गणपती मंडळांना खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या गटाकडून बक्षीस ठेवण्यात आलं होतं. त्याचबरोबर भाजपचे आमदार जे राणा जगजितसिंह पाटील आहेत, तुळजापूरचे भाजप आमदार, यांच्या गटाकडून देखील गणपती ज ज साजरीकरण करणारे जो मंडळ आहेत त्यांना देखील बक्षीस ठेवण्यात आलं होतं. ह्या दोघांचे स्टेज जे आहे ते समोरासमोर होते. त्याचं झालं असं की गणपती विसर्जन मिरवणूक विसर्जन सुरू झाल्यानंतर मंडळांनी सादरीकरण सुरू केलं. मात्र या दोन पक्षांमध्ये किंवा या दोन जे कार्यकर्ते आहेत दोन्ही गटाचे यांच्यामध्ये हुल्लडबाजी सुरू झाली. एकमेकांना हिणवणं असेल किंवा घोषणाबाजी करणं असेल, टोमणे मारणे असेल, हे देखील यावेळी दोन्ही गटाकडून सुरू करण्यात आलं. याचे मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाले. झा व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र जे आहेत मल्हार पाटील व त्याचबरोबर धाराशिव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अमित शिंदे व अक्षय ढोबळे हे तिघजण एका व्हिडिओमध्ये दिसत आहेत. अमित शिंदे दंड ठोपतून व्हिडिओमध्ये दिसत आहेत, आव्हान देताना दिसत आहेत. त्याचबरोबर मल्हार पाटील देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. मात्र समोर ओमराजे निंबाळकर केवळ स्मितहास्य करताना आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. मात्र या दोन्ही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की सुरुवात आधी समोरच्या गटाकडून करण्यात आली होती आणि त्यांना समोरच्या गटाकडून सुरुवात केल्यामुळे आम्हाला देखील त्यांना प्रतिसाद द्यावा लागला, उत्तर त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागलं. यामुळे काल जिल्हा जिल्हाभरात माध्यम माध्यम माध्यमांवर व तसेच सोशल सोशल मीडियावर या प्रमाणात उलटसुलट चर्चेला उधाण आलं होतं. त्यामुळं गणपती विसर्जनाचे मिरवणूक जे असणार आहे हे पुढच्या वर्षी आम्ही या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये भाग घेणार आहोत, पण आमचा जो मार्ग आहे मिरवणुकीचा तो वेगळा असणार आहे असं देखील काही मंडळाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. एक गणेश भक्त व धाराशिवकर म्हणून आपल्याला ह्या काल परवा झालेल्या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं? जो राजकीय आखाडा रंगला होता, एकमेकांना त्याच्यामध्ये खुन्नस देण्याचा प्रकार घडला होता, याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते आपण कमेंट्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.